चांदूरबाजार सार्वजनिक बांधकाम येथे गणोजा येथील नागरिक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसला ताला ठोको आंदोलनासाठी आलेले आहेत. तर आपण ते का ताला ठोकवत आहेत त्यासाठी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ का त्यांनी एकदम हा पवित्रा का घेतला बाब. तर आपल्यासोबत सोनोरी येथील उपसरपंच आहेत आणि उपसरपंचालाच सार्वजनिक बांधकाम विभागाला ताला ठोका लागते. तर हे का म्हणजे आपण ताला का ठोकत आहे?
सरांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. जर ग्रामपंचायत सोनोरीच्या उपसरपंचाला येऊन सार्वजनिक बांधकाम विभागाला टाला ठोकावा लागतं तर सर्वसामान्य जनतेने कोणाकडे दाद मागायची? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आज जर आम्ही इथं आलो असून तर अचानकपणे धडकलेलो नाहीये. 15 वर्षापासूनची आमची लगातारची लढाई चालू आहे. गणोजा ते डोमक रस्ता, गणोजा ते सोनोरी रस्ता, गणोजा ते आष्टोली पांदन रस्ता, गणोजा ते आष्टोली पांदन रस्त्यावर गणोजा गावात लगत असलेला नाला, जो नाला आमचा जीवघेणी नाला झालेला आहे. कित्येक वेळा बैल जोड्या माणसं वाहून जाता जाता गावातल्या लोकांच्या सतर्कतेमुळे आमचे जीव वाचले. काय हे प्रशासन आमचे जीव घेऊन पाहत आहे? काय हे शासन आमचे जीव घेऊन पाहत आहे? काय आम्ही या देशाचे नागरिक नाही आहोत? जर आम्हाला आमच्या आजही या स्वातंत्र्यानंतर आमचे मूलभूत हक्क, अधिकार, रस्ते आणि मूलभूत सुविधा जर मिळत नसेल तर आम्ही आमची या देशाच्या बाहेर राहतो का? आमचा सरळ सरळ या शासनाला, प्रशासनाला जाब आहे. त्यांनी सांगितलं पाहिजे, एकतर आमचं नागरिकत्व रद्द करून टाका, आम्ही सांगा का आमचं गाव तुमच्या भारत देशामध्ये नाही आहे म्हणून, त्यामुळे आम्ही काही करू शकत नाही म्हणून. वारंवार विनंत्या करून सुद्धा आमच्या मागण्याला कोणी पाठपुरावा करून सुद्धा मागण्या मान्य झालेल्या नाही, अजूनपर्यंत ढुकून सुद्धा पाहत नाही. आज जेई साहेब म्हणतात, तिथले उपविभागीय अभियंता म्हणतात 3-4 दिवसात करून देतो म्हणून. मला सांगा, आज आम्ही इथं धडकलो म्हणून 3-4 दिवसात, पण या आधी काय ते गाढ झोपेत गेले होते काय? त्यांना झोप लागली होती काय? 15 वर्षापासून झोपेचं नाटक करत आहे, ढोंग करत आहे आणि आमच्याकडे सातत्यानं दुर्लक्ष करत आहे. जर सर्वसामान्य आमचा आज जर समस्या पाहिली तर गावातून चालणे सुद्धा गणोजा ते सोनोरी रस्ता एवढा बत्तर अवस्थेत आहे. या डोमकवाल्याची, गणोजावाल्याची अवस्था तुम्ही पहा. विद्यार्थ्यांना, शेकडो विद्यार्थी चांदूर बाजारला जोडणारा मुख्य रस्ता आहे. जर तो रस्ताच आज आम्हाला चालण्याच्या लायकीचा राहिला नाही आणि त्या रस्त्यांना जर रोज तहसीलचे कामं असो, सार्वजनिक कोणतेही काम असो, विद्यार्थ्यांना शाळेत कॉलेजला येण्याचे काम असो, यायला लागत असेल तर तो रस्ता येण्या जाण्याच्या लायकीचा नाही. अशा वेळेस जर अपघात झाले, कोणाची जीवितहानी झाली, विद्यार्थी मेले, नागरिक मेले, ऍक्सिडेंट झाले तर याला जबाबदार कोण? रस्ता एवढा खराब आहे, जर एखाद्याची परिस्थिती म्हणजे तब्येत खालावली तर त्याला अर्जंट तालुक्याच्या ठिकाणी दवाखान्यात नेणं सुद्धा शक्य नाही. अशा वेळेस जर कोणाचा जीव गेला तर याला जबाबदार प्रशासनच राहील ना, कोण राहील? काही हा प्रश्न निर्माण नाहीये. जर आम्ही काय आजचा आमची समस्या नाही, आम्ही वारंवार मागून जर आमच्याकडे दुर्लक्ष केलं जाते, यात नाकर्तेपणा आहे शासनाचा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा. उपविभागीय अभियंता आणि सार्वजनिक बांधकाम विभागांना आमची पुन्हा एक विनंती आहे की आता त्यांनी आम्हाला 3-4 दिवसाचा वेळ दिलेला आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याच ऑफिस समोर आम्ही या 3-4 दिवसानंतर नव्हे तर आम्ही 8 दिवसाचा वेळ देऊ, पण 8 दिवसानंतर आम्ही इथे आत्मदहनाचा इशारा देतो आणि या ऑफिस समोरच आम्ही आत्मदहन करू संपूर्ण गाववासियांच्या वतीने, हेही मी इथं शब्द देतो, जर आमच्या मागण्या आणि 4-5 दिवसात काम सुरू झालं नाही तर. धन्यवाद.
जर समजा यांची जी आहे ही रस्त्याची बिकट परिस्थिती आहे यांची, विद्यार्थ्यांना त्या रस्त्याने येता जाता येत नाही आणि नागरिकांना सुद्धा ॲक्सिडेंटचा सामोरं जावं लागत आहे. त्याच्यामुळे यांना इथं ताला ठोको आंदोलन करायचं आहे. जर यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर ते आत्मदहनाचा त्यांनी इशारा दिला आहे. Vidharbh Prakash न्यूजसाठी मी संदीप वानखडे.
तर आता आपण जर यांना निवेदन देत आहे, त्या निवेदनामध्ये आपल्या आणखी सविस्तरपणे आपण त्या मागण्या मांडलेल्या की तात्काळ त्यांनी आता त्यांना पत्र देत आहे. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. आम्हाला खूप लावायचा. अधिकारी तुम्ही बाहेर निघा ना सर, बाहेर निघा. जर कर्मचारी आतमध्ये नाही तर आम्हाला ताला लावू द्या ऑफिसला, आम्हाला दाखवायचा कर्मचारी आतमध्ये. कर्मचारी आतमध्ये नाही.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
नाहीतर खुर्च्या, हे कुलूप लावा. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या बाहेर. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या.